नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत.
आज ना आज मला इतकं छान वाटतंय, फ्रेश वाटतंय, कारण आज पाऊसही कमी झालेला आहे आणि मी आज व्हिडिओ करत आहे. <laughs> गेले पंधरा दिवस मी व्हिडिओ अजिबात करू शकले नव्हते आणि मी मध्ये पोस्ट टाकली होती की एका अपरिहार्य कारणामुळे व्लॉग येऊ शकलेला नाही आणि तो लवकरच येईल. आणि ते अपरिहार्य कारण होतं माझ्या हाताला भाजलेलं होतं. म्हणजे काय आहे की सध्या चातुर्मास सुरू आहे, श्रावण संपला, आता भाद्रपद. हे चार महिने हे उपास तापासाचे, धार्मिकतेचे, व्रतवैकल्याचे असतात आणि शिवाय खादाड खाऊ सुद्धा असतात बरं का. किती गोष्टी आपण करून खात असतो, <laughs> कधी उपासाचे म्हणून, कधी सणाचे म्हणून, बापरे. तर मी ठरवलं होतं की या चार महिन्यात आपण मध्ये मध्ये थोडे रेसिपीचे व्हिडिओ करायचे, पण माझ्या हाताला भाजलं आणि सगळा प्लॅन फिसकटला. <laughs> त्यामुळं म्हटलं आज आता हा गप्पांचा व्हिडिओ करूया. म्हणजे ह्या गप्पामध्ये सुद्धा इतका आनंद आहे, म्हणजे तुमच्याशी गप्पा मारण्याचा हा एक वेगळाच अनुभव मी आज घेते आहे. खरं पाहता YouTubeचे व्हिडिओ करणं, ते एडिट करणं आणि अपलोड करणं हा खरोखर हा थकवणारा हा सगळा भाग आहे आणि माझ्यासारख्या ज्येष्ठ व्यक्तीची तर दमछाक करणारा आहे. <laughs> पण कसं आहे, मी हा छंद जीवाला लावी पिसे अशी माझी अवस्था झालेली आहे. रिटायर झाल्यानंतर काय करायचं, काहीतरी आपल्याला केलं पाहिजे असं वाटत होतं. घरातली कामं तर संपत नाहीत, पण मन रमत नव्हतं. मग माझ्या भाच्याने मला सुचवलं की तू YouTube चॅनल काढ. डोक्यात पिल्लू सोडलं आणि ते हळूहळू हळू मोठं झालं आणि चॅनलला सुरुवात झाली. पण मला त्यातली ओ का ठो काही माहिती नव्हती. व्हिडिओ मी केले आणि बाहेरून एडिट करून घेतले. पण बाहेरून एडिट करून घेणं ही खरोखर म्हणजे परवडणारी गोष्ट नाहीये, खूप पैसे द्यावे लागतात. मग ठरवलं की आपणच एडिटिंग करायचं आणि YouTubeवर बघूनच मी एडिटिंग शिकले आणि आज मी सगळे माझे व्हिडिओ मी स्वतः एडिट करत असे. आणि मग काय झालं की जेव्हा हळूहळू सबस्क्रायबर वाढायला लागले आणि खरोखर ह्या चार वर्षात सतरा हजार सबस्क्रायबर माझे झाले. म्हणजे मला त्याचा खूप आनंद आहे. म्हणजे अगदी सतरा हजार असले तरी लाखाचा आनंद मला त्याच्यामध्ये आहे, कारण मी स्वतः काहीतरी करू शकतेय, करतेय, मला त्यात आनंद मिळतो. ही फार महत्वाची आणि मोठी गोष्ट आहे. मध्ये ना फेसबुकवरती एका बाईंनी लिहिलेलं होतं की मी खूप कंटाळली आणि मला काय करावं काही सुचत नाहीये वगैरे. अनेकांनी अध्यात्म, धार्मिक हे वाचा वगैरे असं सगळं सुचवलेलं होतं. तर मी त्यांना लिहिलं की तुम्हाला जर शक्य असेल, आवड असेल तर तुम्ही YouTube चॅनल सुरू करा. मी रिटायर झाल्यावरती सुरू केलेलं आहे. त्यांना ते इतकं आवडलं आणि मी त्यांना सांगितलं की तुम्हाला जर सुरुवात करायची असेल तर मी गाईड करू शकते.
आणि त्यांना त्यांचा अजूनही काही फोन नाही आला, पण त्यांना ती कल्पना खूप आवडली. म्हणजे वेळ जाण्यासाठीचं हे अतिशय एक चांगलं साधन आहे असं मी म्हणेन. पैसे मिळणं न मिळणं हे वेगळी गोष्ट आहे. मी काही इंस्टाग्राम फेसबुकवर फार नसते, मी फक्त यूट्यूबवरचे लॉंग व्हिडिओ करते, शॉर्ट त्यातलेच एडिट करून शॉर्टमध्ये टाकत असे. त्यामुळं कोणताही आणि टेन्शन त्यामुळं मला येत नाही की माझे सबस्क्रायबर वाढले पाहिजेत, मला व्ह्यूज वाढले पाहिजेत, मला पैसे मिळाले पाहिजेत. नाही, माझा आनंद वाढला पाहिजे, हा माझा दृष्टिकोन आहे. त्यामुळं मी हे व्हिडिओज करत असते. आणि एक अंदर की बात सांगू का, <laughs> सगळ्या युट्यूबरचे दुखणं आहे बरं का, की घरातले <laughs> घरातलेच लोक व्हिडिओज बघत नाहीत, कमेंट तर दूरच राहिल्या. अगदी थोडेफार जवळचे मित्रमैत्रिणी बघतात आणि आपल्यासारखे सबस्क्रायबर्स मात्र बघतात, त्याचे कमेंट देतात. त्यावेळी त्यामुळे खूप आनंद होतो. म्हणजे आमचे खरे सुहृद आणि हितचिंतक <laughs> तुम्हीच आहात आणि आम्हाला जो आनंद मिळवून देताय त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. आणि माझी अगदी आग्रहाचं सांगणं आहे की जर व्हिडिओ आवडत असतील तर खरोखर एखादी छोटीशी कमेंट टाका. बरेच लोक काय करतात की व्हिडिओ पाहतात आणि सोडून देतात, पण तिथेच एक छोटासा बॉक्स आहे, कमेंट बॉक्स आहे, तिथे एक छोटीशी कमेंट कृपया करा, की कारण त्या कमेंटवरती आमचा उत्साह वाढत असतो. आणि खरोखर ज्यावेळी व्हिडिओ अपलोड होतो ना, त्यावेळी पहिला तास हा असा रेसलेस जात असतो की आपला व्हिडिओ आवडेल ना, हे थोडंसं टेन्शन असतं. आणि मग एक पहिली जेव्हा कमेंट येते तेव्हा इतका आनंद होतो आणि मग अशाच कमेंट येत राहतात आणि उत्साह वाढत राहतो. आणि जरी दमछाक करवणारा जॉब असेल तरी तो परत परत करावासा वाटतो. म्हणून माझी विनंती आहे की आपण कृपया लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे छोटंसं बेल आयकॉन आहे तेही दाबा आणि तिथे ऑलचा ऑप्शन येतो त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या येणारे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला येत राहील. आणि हा सुद्धा गप्पांचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका बरं का. हा तर अगदी छोटूसा असा माझा व्हिडिओ आहे आणि, अ, त्यासाठी कृपया कमेंट करा. नमस्कार.